नागपूरमधून बुटीबोरी परिसरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाचा काही भाग कोसळला आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. उड्डाणपुलाचा एक बाजूला आधार सुटलाय, त्यामुळे उड्डाणपुलावरून वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे.
नागपूरच्या बुटीबोरी येथील उड्डाण पुलाचा काही भाग कोसळलाय. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. अत्यंत वर्दळीचा असा हा रस्ता आहे. उड्डाणपुलाच्या खालच्या बाजूचा काही भाग कोसळल्याने वाहतुकीसाठी उड्डाण पूल बंद ठेवण्यात आलाय. उड्डाणपुलाच्या मधल्या आधारानंतर साईडने लोखंडी गोल पाईपचा आधार दिलाय. या पाईपचे सिमेंट कॉन्क्रीट उखडून खाली पडलंय. खालचा आधार सरकल्याने उड्डाणपुलाच्या वरील संरक्षण भिंतीला तडा गेलाय. संभाव्य धोका असून उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. बुटीबोरीच्या उड्डाणपुलाचा काही भाग कोसळलाय. काही भाग कोसळल्याने वाहतुकीसाठी उड्डाण पूल बंद.
पूल असो किंवा उड्डाणपूल याचे ऑडिट होणं गरजेचे आहे. उड्डाणपूल किती साली बनला, त्याचं आयुष्य किती, डागडुजीच्या सगळ्या गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. पुलाच्या खालून आणि वरून सतत वाहतूक सुरू असते. अशावेळी वाहतूक करणाऱ्यांच्या जीविताचे रक्षण महत्त्वपूर्ण ठरते.